मी त्यांचा जो वाडा बघितला आणि मला त्यांच्याबद्दलच्या ज्या गोष्टी कळल्या मला खरंच अंगावर काटा आला आणि असं वाटलं की मी खरंच खूप भाग्यशाली की आज मला इथे दर्शन करायला आणि आरती करायला मी ना पहिल्यांदाच आले सो त्यामुळे मी पहिल्यांदाच बघितलं पण मला असं वाटतं की मी जेवढं बघितलं मला जर उत्साह तेवढाच आहे लोकांना कारण मागच्या वर्षी मी मागितलं होतं पप्पांकडे माझा नवरा फिल्म डिरेक्ट करेल आणि मी लवकरात लवकर माझ्या नवऱ्याच्या फिल्म मध्ये काम करेल आणि ते या वर्षी पॉसिबल होतं महत्वाच्या खूप साऱ्या शुभेच्छा याच निमित्तानं पुण्यात आय थिंक तुझी पहिल्यांदा आली माझा जन्म गुजरातला झाला सगळ्यांना माहिती आणि त्यामुळे लहान गुजरातला गेल्यामुळे मला खरोखर गुजरातचा मा इतिहास जास्त माहिती होता पण आज इथे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांच्या या गणपतीला आल्यानंतर मला मी त्यांचा जो वाडा बघितला आणि मला त्यांच्याबद्दलच्या ज्या गोष्टी कळल्या मला खरंच अंगावर गाठा आला आणि असं वाटलं की मी खरच खूप भाग्यशाली आहे की आज मला इथे दर्शन करायला आणि आरती करायला पुण्यामध्ये गणपती उत्सव आहे मी ना पहिल्यांदाच आहे सो त्यामुळे मी पहिल्यांदाच बघितलं पण मला असं वाटतं की मी जेवढं बघितलं मला तो उत्साह तेवढाच आहे लोकांमध्ये मी सगळीकडे जिथे बघते तिथे सगळीकडे नो आनंद आणि आपला

विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीत ती रायट्स लेट्स अप मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना जीन। बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कल राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा